अहो,
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही
ते जावईंनी नातू नेलं.
माझा बाबू लय लहान आहे हो.
काळजी करू नका. सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते.
हा.
तुम्ही काळजी करू नका.
बहीण सापडली माझी, जिजू आणि मा- त्यांचा मुलगा नाही सापडत.
सापडेल सापडेल.
सापडेल सापडेल बेटा. कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा.
शोध कार्य चालू आहे.
फोन हरवला असेल, निगेटिव्ह. तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल.
त्यांना सांगा ना आम्हाला दाखवायला, माणसं दाखवायला सांगा ना.
जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं?
काय करा
तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा तिकडे.
चाल.
जावा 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 जावा, हिला घेऊन जा.
चला हो भाऊ, माझं
बेटा, तुझं नाव काय? अनुष्का काय? कदम. एक कोण आहे इथे? ओ दादा, कुठे गेले ते माझ्या बरोबर?
हा आहे, हा.
हे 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 घेऊन जा तिकडे.
रोहित माने, विहान माने.
चला चला चला.
जावा जावा.
आले.
काही काळजी करू नका, प्रार्थना करत राहा.
घ्या ना तुम्ही.
हा, अधिकारी यांना मदत करा.
छोटा बाबू आहे का?
ठीक. नाही नाही नाही, इथं नाही, दवाखान्यात आहे सगळे.
नाही नाही नाही, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही काळजी करू नका ताई, तुम्ही काळजी करू नका.
हॉस्पिटलला पाठवले सगळे.
काय सांगू यांना, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊ दे.
मायमर मध्ये पाठवले ते काही, अं, काही अं, पवनाला पाठवले ते आणि काही अं, आर- आथरवला पाठवले.
हा, काही काळजी करू नका.
दोन तळेगाव आणि एक पवना.
ते हॉस्पिटलमध्ये असतील ना बेटा, कशाला निगेटिव्ह विचार करतो? काळजी कर- आता नावं कशी कळणार? एक काहीतरी हेल्पलाईन लावा, म्हणजे नावं कळतील. नाही तर लोक कुठे चार चार हॉस्पिटल फिरत बसणार.
नाही नाही, क- कळवतो लगेच.
हा, कसं ह्यांचं नाव कसं चेक करणार?
मी फोन करून
माहिती घेतो आम्ही,
हा
हॉस्पिटलला यांची माहिती घेऊन
माहिती घेतो यांची.
मग थांबा, इथेच थांबा.
हॉस्पिटलला कळवतो.
तुमच्यातले एक मदत करून शोधून देईल त्यांना.
हो हो.
हा, मग इथेच थांबा बेटा, ते मदत करतायत.
तुम्ही इथे स्थानिकच्या इथं तुम्ही थांबा.
ताई काय ताई, प्लीज तुम्ही काळजी करू नका.
काळजी करू नका, आपलं सगळं मदत कार्य सगळे व्यवस्थित येतात.
ते असतील, बरे असतील, समोरच्या बाजूला असतील. कशाला आपण विचार, आपण प्रार्थना करूया. हा,
ते काय होतं, तिकडे जायला रस्ता नसल्यामुळे तिकडून नेले त्यांना.
हा,
एक्झॅक्टली, तिथूनही नेले असतील तो असं काही नाही.
हा,
तुम्ही काय काळजी करू नका, आपण सगळे प्रार्थना करू.
दोन्ही बाजूने अँब्युलन्स नेले काही काळजी करू, सगळे सुखरूप येतात, सुखरूप आहेत सगळे.
ओके बेटा, सुखरूप असू शकतात, तुम्ही उगाच रडू नका. आप- ते असतील, नक्की असणार. कदाचित त्या बाजूने नेलं असेल, आपल्याला कसं कळणार बेटा? जरूर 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 बेटा, तुम्ही नाव
तुम्ही
आम्हाला माणसं तर दाखवायला सांगा ना कोण.
चेक करा हा प्लीज.
अहो तिकडून नेले ना साहेब, सांगतात की नेले दवाखान्यात.
तुम्ही थांबा दादा. खूप खूप लोक सुखरूप आहेत, निघाले ताई, घाबरू नका प्लीज, घाबरू नका. हा प्लीज प्लीज, माझी विनंती आहे बेटा, नक्की सुखरूप असतील, नक्की असतील.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.